महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक. दमयंती. नल दमयंती. सुंदर कटिप्रदेश असणारी दमयंती रूप, तेज, यश आणि सौभाग्य यामुळे तिन्ही लोकात प्रसिद्ध होती. ती विशाल नयना रूपसुंदरी होती. निषद देशात वीरसेनाचा पुत्र नल होता. तो बलवान, गुणसंपन्न, रूपवान असून अश्वविद्येत पारंगत होता. तो उदार, जितेंद्रिय, प्रजाहितदक्ष व धनुर्धारी म्हणून प्रसिद्ध होता. तो द्यूत क्रीडाप्रेमी होता. सर्वत्र त्याच्या रूपागुणांची ख्याती होती. दोघेही परस्परांना अनुरूप असल्याने दमयंतीजवळ लोक कौतुकाने नलाची प्रशंसा करीत, तर नलाजवळ दमयंतीची. त्यामुळे ते परस्परांना न बघताच एकमेकांवर अनुरक्त झाले. तिच्या आठवणींनी व्याकुळ झालेला नलराजा आपल्या राजवाड्याशेजारी असलेल्या उपवनात एकांतात बसला असताना त्याची दृष्टी उपवनात संचार करीत असलेल्या स्वर्गीय हंसावर पडली. त्याने त्याला पकडले. तेव्हा हंस म्हणाला, राजा, मला मारू नकोस. मला माहिती आहे तू का उदास आहेस. मी विदर्भ देशात जाऊन दमयंतीजवळ तुझी अशी प्रशंसा करेन की तुझ्याशिवाय इतर कुणाचेही ती चिंतन करणार नाही. नलाने त्याला सोडून दिल्यानंतर हंस विदर्भ देशात गेला. दमयंतीच्या प्रमदावनात जाऊन तिला म्हणाला, निषाद देशाचा नलराजा अश्विनी कुमारांसारखा सुंदर आहे. तो साक्षात कामदेवच आहे. त्याच्याशी विवाह केल्यासच तुझे सौंदर्य सार्थकी लागेल. दमयंती हंसाने सांगितलेल्या गोष्टी आठवून अत्यंत उदास झाली. तिला कोठेच चैन पडेना. तिची अवस्था बघून ती तारुण्यात आलेली आहे हे जाणून भीमाने तिचे स्वयंवर करण्याचा निर्णय घेतला. ती बातमी सर्वदूर पसरली. त्यामुळे सर्व राजे विदर्भ देशाकडे निघाले. ही वार्ता स्वर्गात इंद्रापर्यंत पोहोचली. तेव्हा सर्व लोकपाल आणि इंद्र स्वतःही दमयंतीला स्वतःची पत्नी बनविण्यास सिद्ध झाले. इंद्र, अग्नी, वरुण व यमधर्म चौघेही स्वयंवरास निघाले.
वाटेत त्यांना नल भेटला. त्यांनी आपले मनोगत नलास सांगून त्याची स्वतःचा द्यूत म्हणून नियुक्ती केली. नल स्वतःच दमयंतीच्या प्रेमात आकंठ बुडालेला होता, परंतु देवतांचे काम तो टाळू शकला नाही. तो देवांच्या आशीर्वादाने गुप्त रूपाने इतर कुणासही न कळता दमयंतीला भेटला. तिचे चंद्राच्या कांतीसारखे सुंदर रूप बघून स्वतःच्या भावनांना कसेबसे रोखून धरत स्वतःची ओळख त्यांनी करून दिली व देवांचे कार्य सांगितले. तो म्हणाला, इंद्र, अग्नी, वरुण व यम तुला मिळवण्याच्या इच्छेने स्वयंवरात आले आहेत. तेव्हा त्या चौघांपैकी एकाची तू पत्नी म्हणून निवड कर. हे ऐकून दमयंती म्हणाली, हे राजा, मी तुझ्यावर प्रेम करते. माझ्या मनात देवांबद्दल कधीच प्रेम उत्पन्न होणार नाही. तू आत्ताच माझे पाणीग्रहण का करीत नाहीस? तू जर माझ्याशी विवाह करणार नाहीस तर मी विष, अग्नी, पाणी किंवा फासाद्वारे स्वतःचा नाश करेन. मी दूत म्हणून येथे आलो असताना स्वतःचा स्वार्थ साधू शकत नाही, तेव्हा तूच यातून बाहेर पडण्याचा उपाय शोध. हे नरश्रेष्ठा, मी सर्व देवांच्या साक्षीने त्यांच्यासमोर तुम्हाला माळ घालेन, म्हणजे तुम्हाला काही दोष लागणार नाही. नलाने परत येऊन हा सर्व वृत्तांत देवांना सांगितला. दुसऱ्या दिवशी स्वयंवरासाठी सर्व राजे दरबारात आले. प्रत्येक राजाचे नाव पुकारून त्याचा परिचय करून दिला जात असताना दमयंतीने समान रूप धारण करणाऱ्या पाच पुरुषांना बघितले. त्यांच्या रंगारूपात कोणताही फरक नव्हता. त्या पाच जणांना एकत्र बघून दमयंती चकित झाली. परंतु ती हुशार राजकन्या बुद्धीने विचार करून तर्क करू लागली, आता मी यांच्यात भेद कसा करू? तिला देव व मानवातील भेद लक्षात येईना, त्यामुळे तिला काहीच निर्णय करता येईना. परंतु तिचे नलावरचे प्रेम व भक्ती, मनाची शुद्धता, उत्तम बुद्धी या गोष्टींमुळे तिच्या मनात एक प्रेरणा निर्माण झाली. तिला आठवले की घाम नसलेले, पापण्या नसल्यामुळे स्थिर डोळे असलेले, धुलीहीन व प्रफुल्लित हार घातलेले, जमिनीला स्पर्श न करता बसलेले, सावली न पडणारे हे सर्व देव आहेत. आणि याउलट सावली पडलेल्या, पुष्पमाला किंचित सुकलेल्या, धुलीकण व घर्मबिंदू दिसून येणाऱ्या, डोळ्यांची उघडझाप करणाऱ्या व पृथ्वीला स्पर्श करून बसलेल्या निषद राजाला तिने बघितले. पुन्हा एकदा त्याच्याकडे बघून लाजत लाजत त्याच्या गळ्यात अत्यंत सुंदर अशी पुष्पमाला घालून त्याला वरले. सर्व देवांनी त्यांना उत्तम आशीर्वाद दिले. स्वयंवरातून देव परतत असताना त्यांना कली द्वारपालासह येताना दिसला. ते स्वयंवरासाठी जात होते. सर्व हकीकत ऐकून कलीला भयंकर राग आला. दमयंतीने देवांना सोडून एका यक्कश्चित मानवाबरोबर लग्न केले हे त्याला अपमानास्पद वाटले. तो म्हणाला, मी त्याला चांगला धडा देईन. मी नलात प्रवेश करून त्याला राज्य भ्रष्ट करेन व दमयंतीसह त्याला रममाण होऊ देणार नाही. यथाशास्त्र विवाह करून नल दमयंतीला घेऊन स्वराज्यात परतला. ते दोघे अत्यंत आनंदाने संसार करू लागले. त्यांना इंद्रसेन नावाचा पुत्र व इंद्रसेना नावाची कन्या अशी दोन अपत्ये झाली. कली सतत नलाच्या शरीरात प्रवेश करण्याची संधी बघत होता. बारा वर्षानंतर त्याला ती संधी प्राप्त झाली. राजा एकदा लघुशंका करून हातापायाला जलस्पर्श करून सायन संध्येस बसला. तेव्हा त्याने पाय संपूर्णपणे धुतले नसल्यामुळे हा दोष बघून कली त्याच्या शरीरात शिरला. नलाला एक भाऊ होता. त्याचे नाव पुष्कर. त्याला नेहमी नलाचा हेवा वाटत असे. त्याने नलाला द्यूतक्रीडेकरिता पाचारण केले. नलाला वाटले की दमयंतीसमोर आपले कौशल्य सिद्ध करण्याची ही नामी संधी आहे. द्यूत खेळत असताना तो सतत हरत गेला. दमयंतीने डोळ्यात पाणी आणून नलाला द्यूतापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. नल एखाद्या उन्मत्ताप्रमाणे वागतो आहे असे बघून दमयंती त्याच्या हिताच्या महत्त्वपूर्ण कार्याची चिंता करू लागली. सर्वप्रथम तिने वार्ष्णेय नावाच्या विश्वासू सारथ्यास बोलावून घेतले. त्याच्या हाती आपली मुले सोपवून त्यांना कुंडीनपूरला तिच्या पित्याकडे पोहोचविण्याचा आदेश दिला. वार्ष्णेयाने मुलांना राजा भीमाकडे सोपविले व तो स्वतः अयोध्येला ऋतुपर्ण राजाकडे चाकरी करू लागला. नलाने द्यूतात सर्वस्व हरल्यानंतर पुष्कर म्हणाला, आता पैन लावण्यासारखे तुझ्याजवळ काहीच उरलेले नाही. दमयंतीला पणाला लावून तू एक डाव खेळू शकतो.
ते ऐकून नलाचे हृदय विदीर्ण झाले व तो काही न बोलता तिथून उठला. आपल्या शरीरावरील सर्व अलंकार उतरवून केवळ एक अधोवस्त्र धारण करून तो नगराकडे निघाला. दमयंतीही एक वस्त्र होऊन त्याच्या पाठोपाठ गेली. पुष्कराच्या धाकाने कुणीही त्यांना अन्न देऊ केले नाही. त्यामुळे नलराजा दमयंतीसह कंदमुळांच्या शोधार्थ वनात गेला. वनात असताना नल आणि दमयंती कंदमुळांवर गुजराण करीत होते. तेव्हा नलाला एक सोनेरी पिसे असलेल्या पक्ष्यांचा थवा दिसला. यांची शिकार केल्यास मला अन्न तर मिळेलच, सोबत पैसेही मिळतील असा विचार करून त्याने त्या पक्ष्यांवर स्वतःचे वस्त्र टाकले. परंतु त्याचे वस्त्र बरोबर घेऊन ते पक्षी उडून गेले. ते बघून अत्यंत उद्विग्न होऊन नल दमयंतीला विदर्भ देशाचा रस्ता दाखवू लागला. तेव्हा दमयंती म्हणाली, पतिदेव, मी आपल्याला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. सर्व दुःखांचे शमन करण्याकरिता पत्नीसारखे दुसरे औषध नाही. आपण पाहिजे तर दोघेही माझ्या पित्याच्या घरी जाऊ. तेव्हा नलाने अशा विपन्नावस्थेत तेथे जाण्यास नकार दिला. रात्री थकून दोघेही एकच वस्त्र लपेटून झोपले. दमल्यामुळे दमयंतीला गाढ झोप लागली, परंतु नल मात्र झोपू शकला नाही. डोक्यात अनेक विचारांची गर्दी झाल्यामुळे त्याची निद्रा पळून गेली. शेवटी त्याला वाटले की मी दमयंतीचा त्याग केला तर कदाचित ती स्वजनात परत जाईल. माझ्याबरोबर राहिली तर तिला फक्त दुःख आणि दुःखच मिळेल. तिचे अर्धे वस्त्र फाडून ते स्वतःभोवती गुंडाळून नलराज तिला गाढ निद्रेत असताना सोडून निघून गेला. झोपेतून जागी झाल्यानंतर जेव्हा शेजारी पती दिसला नाही तेव्हा प्रथम तिला ते थट्टा करीत आहे असे वाटले. नंतर बराच वेळापर्यंत तो आला नाही तेव्हा मात्र क्रोध, भय, चिंता व शोक या भावनांनी तिच्या मनात कल्लोळ केला. तिची सर्व चिंता स्वतःसाठी नसून एकाकी झालेल्या तिच्या पतीकरताच होती. दमयंती आक्रोश करीत नलाचा शोध घेत इतस्ततः धावू लागली. तेज, यश, कांती आणि विलक्षण धैर्य असलेली ती राजकन्या कुणालाही न भीता नलाचा शोध घेत होती. धनरहित, पतिरहित, अनाथ, संकटग्रस्त अशा अवस्थेतही तिने अखंड भ्रमंती सुरू ठेवली.
फार दूरवर मार्गक्रमण केल्यानंतर दमयंतीने एका नदीकिनारी व्यापाऱ्यांचा तांडा बघितला. ते व्यापारी हत्ती, घोडे, रथ इत्यादींनी समृद्ध होते. उन्मत्त स्वरूप असलेली, शोकाने व्यापलेली आणि अर्ध्या वस्त्राने झाकलेली दमयंती पाहून काही लोक घाबरून पळून गेले, तर काही तिला हसू लागले. त्यात त्या दलाचा नेता व संचालक होता. त्याने तिला तू कोण आहेस हे विचारल्यानंतर तिने स्वतःचा परिचय करून दिला व नलाची चौकशी केली. तेव्हा त्यांनी असा कुठलाही मनुष्य नजरेस पडला नसल्याचे सांगितले. तो तांडा चेदीराज सुबाहूच्या नगरीला विशेष लाभाच्या उद्देशाने जात होता. दमयंतीही त्यांच्याबरोबर निघाली. त्यांना रस्त्यात पद्मसौगंधिक नावाचे सरोवर आढळले. रात्र झाली असल्यामुळे त्यांनी त्या सरोवराच्या पश्चिम किनाऱ्यावर मुक्काम केला. मध्यरात्री ते सर्व झोपेत असताना वनातील मदोन्मत्त हत्ती तेथे आले. त्यांच्या सरोवराच्या मार्गावर सर्व झोपलेले होते. त्यांच्यावर हत्तींनी आक्रमण केले व त्यांना तुडवण्यास सुरुवात केली. व्यापारी आपला प्राण वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. तेथे भयंकर नरसंहार झाला. जे लोक यातून वाचले ते दमयंतीला दोष देऊ लागले. त्यांनी तिला तिथून पळवून लावले. घाबरून दमयंती परत वनात गेली. तिला वाटले, मी मन, वाणी, क्रिया यांनी कधीही कुणाचे अमंगल केले नाही, तरी माझी अशी दशा का व्हावी? शेवटी तिने विचार केला, ज्याचा काळ आलेला नसतो तो मनुष्य मरत नाही. एवढ्या महाभयंकर संकटातही हत्तीने मला मारले नाही, म्हणजे कदाचित माझ्या आयुष्यात काही मंगल घडणार असेल. त्या दिवशी सायंकाळी तिने चेदीराज सुबाहूच्या राजधानीत प्रवेश केला. जेव्हा नगरवासी लोकांनी पाहिले एक अर्धवस्त्र लपेटलेली, व्याकुळ, दीन, दुर्बल व केस मोकळे सोडलेली स्त्री फिरते आहे, ते तिला वेडे समजू लागले. कुतूहलाने तिच्या मागोमाग जाऊ लागले. राजमातेने तिला या अवस्थेत बघितले असता तिच्या मनात दमयंतीविषयी दया जागृत झाली. तिने दासीला पाठवून तिला राजवाड्यात आणवले. तिची विचारपूस करणाऱ्या राजमातेला तिने स्वतःची ओळख न देता आपण सैरंध्री असल्याचे सांगितले. तेव्हा राजमातेने तिला सांगितले, तू खुशाल माझ्याजवळ राहा. माझे सेवक तुझ्या पतीचा शोध घेतील किंवा तुझा पतीच आपणहून इकडे भटकत येईल.
राजमातेने आपली कन्या सुनंदा हिची सखी म्हणून तिची नियुक्ती केली. दमयंतीला सोडून इकडे नल भटकत निघाला. तेव्हा त्याला दावानलाच्या मध्ये एक सर्प निपचित पडून त्याच्या नावाचा धावा करीत असलेला दिसला. त्याला दावानलातून नलाने बाहेर काढले तेव्हा तो म्हणाला, मी कंकोटक नाग आहे. मी एकदा नारदाला फसवले होते. तेव्हा मी एकाच जागी पडून राहीन असा शाप त्याने मला दिला व तुझ्या भेटीने मी शापमुक्त होईन असेही सांगितले होते. तेव्हा मला उचल व चालू लाग. त्या भयंकर आगीतून उचलून त्या नागाला सुरक्षित स्थळी आणताच नागाने नलाला कडकडून दंश केला. त्यामुळे नलाचे रूप विकृत झाले. आपण केलेल्या उपकाराची नागाने ही परतफेड केली हे बघून नलास आश्चर्य वाटले. परंतु नाग म्हणाला, आता या रूपात तुला कोणी ओळखणार नाही. तुला कोणाचेही भय राहणार नाही. माझ्या विषाने तुझ्या शरीरात शिरलेला कलीही त्रासेल व तुला सोडून निघून जाईल. जेव्हा तुला स्वतःच्या स्वरूपात यावे वाटेल तेव्हा ही दिव्यवस्त्रे तू परिधान कर. असे सांगून नागाने त्याला दोन दिव्यवस्त्रे दिली. नलराजा त्यानंतर ऋतुपर्ण राजाकडे अयोध्येत गेला व त्याने स्वतःचे नाव बाहुक असे सांगितले. मी अश्वविद्येत पारंगत आहे. मला पाककलाही उत्तम येते. कोणतेही अवघड काम उत्तम प्रकारे करण्यात माझा हातखंडा आहे. हे ऐकून ऋतुपर्णाने त्याला अश्वशाळेचा प्रमुख म्हणून नेमले. त्याचा एकही दिवस असा जात नव्हता की तो दमयंतीची आठवण काढीत नव्हता. स्वतःच्या मूर्खपणाचा तो सतत पश्चात्ताप करीत असे. इकडे भीम राजाला मुलगी व जावई परागंदा झाल्याचे वृत्त कळल्याबरोबर त्याने त्यांचा शोध घेण्याकरिता देशोदेशी ब्राह्मण पाठविले. त्यापैकी सुदेव नावाचा ब्राह्मण चेदी देशात गेला असता त्याने दमयंतीला राजमहालात बघितले. ती जरी कृश आणि मलिन होती तरी त्याने तिला ओळखले. त्याने तिला भेटून तिच्या सर्व आप्तेष्टांबद्दल सुवार्ता दिली. तेव्हा राजमातेला त्याच्याकडून सर्व हकीकत कळाली. ती आश्चर्यचकित होऊन दमयंतीला म्हणाली, मी कोणी परकी नाही, मी तुझी सख्खी मावशीच आहे. दशार्ण देशाचा राजा सुदाम्याच्या आम्ही दोघी मुली. तुझ्या जन्माचे वेळी मी माहेरीच होते.
मला न ओळखता सुद्धा तू मला सुखात ठेवले होतेस. पण आता माझ्या जाण्याची व्यवस्था कर. मी वडिलांकडे जाते. विदर्भ देशात जाताच तीन वर्षांनी आपल्या पुत्र व कन्येला बघून तिला अत्यंत आनंद झाला. तरीही नला शोधणे आपले परमकर्तव्य आहे असे तिला वाटत होते. सकाळी उठताच तिने मातेला म्हटले, प्रथम नलाचा शोध घेणे आवश्यक आहे. त्याच्याशिवाय माझे जीवन व्यर्थ आहे. तिच्यावर प्रेम करणाऱ्या पित्याने नलाच्या शोधार्थ ब्राह्मण पाठवले. ते निघण्या अगोदर दमयंतीला भेटले. तेव्हा दमयंतीने सांगितले की, जनसमुदायात माझी गोष्ट सांगा. मला किती त्रास झाला ते सांगा आणि मी किती दुःखी आहे हेही सांगा. हे ऐकल्यावर जर कुणी काही उत्तर दिले तर माझ्याजवळ परत या. त्या ब्राह्मणांपैकी पर्णाद नावाचा ब्राह्मण ऋतुपर्णाच्या राज्यात गेला असता या कथेला बाहुकाने प्रत्युत्तर दिले. तो म्हणाला, श्रेष्ठ स्त्रिया आपल्या पतीने त्याग जरी केला तरी त्याच्यावर रागावत नाहीत, कारण मानसिक चिंतांनी जळत असलेला पती किंकर्तव्यमूढ बनतो, तेव्हाच असे कृत्य करतो हे त्या जाणतात. त्यांनी त्याला क्षमा केली पाहिजे. हा वृत्तांत कळताच दमयंती आईकडे जाऊन म्हणाली, सुदेवाला मी ताबडतोब अयोध्येला पाठवीत आहे, पण या गोष्टीची वाच्यता कुठेही होऊ नये. तिने सुदेवाकडून राजा ऋतुपर्णाला निरोप पाठविला की राजा नलाचा शोध न लागल्यामुळे दमयंतीचे पुन्हा स्वयंवर होणार आहे. शक्य असल्यास तुम्ही तेथे या, परंतु तुम्हाला एक दिवसात तेथे पोहोचणे गरजेचे आहे. राजा ऋतुपर्णाने बाहुकाला बोलावून एक दिवसात विदर्भ देशात जाणे शक्य आहे का असे विचारले असता त्याने होकार दिला. दमयंती पुत्रवती असूनही पुनर्विवाह करते आहे हे ऐकून तो अत्यंत अस्वस्थ झाला. तेथे जाऊनच सोक्षमोक्ष लागेल या विचाराने त्याने शीघ्रगतीने रथ हाकण्यास सुरुवात केली. त्याचे अश्वविद्येतील कौशल्य बघून ऋतुपर्णाने त्याला द्यूतविद्येचे रहस्य शिकवले व नलाने ऋतुपर्णाला अश्वविद्या शिकवली. नलाचा रथ जेव्हा कुंडीनपुरात शिरला तेव्हा तो चिरपरिचित आवाज ऐकून नलाच्या दर्शनार्थ दमयंती उंच सौंधावर चढली. तेव्हा तिला ऋतुपर्ण राजाबरोबर बाहुक व वार्ष्णेय दिसले. ऋतुपर्णाला कोठेही स्वयंवराची तयारी दिसली नाही याचे आश्चर्य वाटले.
तसेच ऋतुपर्णाच्या अचानक येण्याचे कारणही भीमाला समजले नाही. मात्र त्याने ऋतुपर्णाचा यथोचित सत्कार केला. दमयंतीला बाहुकाबद्दल शंका येत होती. त्याचे स्वरूप सोडले तर त्याचे वागणे बोलणे नलासारखेच होते. तिने आपली दासी कैशिनी हिला त्याची परीक्षा घेण्याकरता पाठवले. तेव्हा कैशिनीला त्याला देवांनी दिलेल्या वरांची प्रचिती आली. त्याप्रमाणे तिने जाऊन सर्व हकीकत दमयंतीला सांगितली. एवढेच नव्हे तर त्याने रांधलेले मांस ती दमयंतीकरता घेऊन आली. त्याची चव हुबेहूब नलाच्या पदार्थांसारखीच होती. त्यामुळे दमयंतीची खात्री पटली व तिने आईला बोलावून सर्व हकीकत सांगितली व वडिलांच्या कानावर घालायला सांगितले. हा वृत्तांत ऐकून दोघांनाही अतिशय संतोष झाला व त्यांनी तिला बाहुकाशी एकांतात भेटण्यास अनुमती दिली. दमयंतीने बाहुकाला भेटण्यास बोलाविले. दोघांची भेट झाल्यानंतर दमयंतीच्या नेत्रातून अश्रू झरू लागले व ती म्हणाली, अग्निसमक्ष व देवतांसमोर माझा हात धरून मी तुझ्याशी एकनिष्ठ राहीन असे वचन दिले होते, ते कोठे गेले? तेव्हा त्याने उत्तर दिले, मी एकनिष्ठच आहे, तूच तुझे स्वयंवर मांडले आहेस. एका दिवसात शंभर योजने फक्त तुम्हीच येऊ शकता, म्हणून मी ती युक्ती योजिली होती. मी आयुष्यात कधीही असत्याचरण केलेले नाही. मी त्याची शपथ घेऊन आपल्या पायाला स्पर्श करीत आहे. असे म्हणताच अंतरिक्षातून देवता म्हणाल्या, तू तिच्याबद्दल शंका घेऊ नकोस. आम्ही तिच्या नकळत तिचे सतत रक्षण करत होतो. हे ऐकून नलाने ककौंटकाने दिलेले वस्त्र अंगावर घेतले. तेव्हा नलाला त्याचे पूर्वीचे रूप प्राप्त झाले. त्यानंतर दोघांनी परस्परांना आलिंगन दिले व दोघेही शोकाने व्याकुळ झाले. नल आल्याचे वृत्त कळताच सर्वत्र हर्ष पसरला. ऋतुपर्णाने नलाची भेट घेऊन त्याची क्षमा मागितली. त्याला नलाने आश्वासन दिले की तू जाणते किंवा अजाणतेपणी कुठलेही अनुचित कृत्य केले नाहीस व माझ्या पत्नीची भेट घडवून आणण्यास तूच कारणीभूत ठरलास, त्यामुळे मीच तुझे आभार मानायला पाहिजेत. महिनाभर कुंडीनपुरात राहिल्यानंतर नल निषेध देशाला लवाजमासह निघाला. तेथे पोहोचल्यानंतर त्याने पुष्करास म्हटले, मी भरपूर धन कमावले आहे. आता तू माझ्याशी द्यूत तरी खेळ किंवा युद्ध तरी कर. नलाचे बोलणे ऐकून पुष्कर हसत म्हणाला, चल तू दमयंतीला पणाला लाव. तिला मी जिंकले तर तिचे नष्टचर्य संपेल व मीही कृतार्थ होईन. हे ऐकून संतापलेल्या नलाचा हात तलवारीकडे गेला, परंतु दुसऱ्याच क्षणी तो म्हणाला, व्यर्थ बडबड का करतो आहेस? हरल्यानंतर तुझी बडबड आपोआप थांबेल. नंतर दोघांनी एक डाव लावून द्यूत खेळले. त्या डावात पुष्कर सर्व काही हरला व नलाचा विजय झाला. परंतु नलाने पुष्करास धाकटा बंधू जाणून क्षमा केली व त्याला पूर्ण सन्मानाने स्वतःच्या राजधानीत जाण्याकरिता परवानगी दिली. पुष्कराने हात जोडून नलाची क्षमा मागितली. राजा नलाने नंतर स्वतःच्या राजधानीत प्रवेश केला. नंतर तो कुंडीणपूरला जाऊन मोठ्या सन्मानाने दमयंती व मुलांना घेऊन आपल्या राज्यात परतला व सुखाने राज्य करू लागला. दमयंती बुद्धी व सौंदर्य दोन्हींचीही धनी होती. आलेल्या संकटांना न डगमगता तिने धैर्याने सामना केला. चातुर्याने तिने समान दिसणाऱ्या पाच पुरुषातून नलाची निवड केली. ती बहुश्रुत असली पाहिजे, नाहीतर तिला ऐनवेळी देव व मानवातील फरक आठवला नसता. नंतरही चातुर्याने तिने नलाचा शोध घेतला. आशावाद कधीही सोडला नाही. बाहुकाबद्दल दाट शंका असूनही ती लगेच जाऊन त्याच्या गळ्यात पडली नाही, तर केशिनीद्वारे त्याची परीक्षा घेऊनच स्वतःची खात्री पटवून घेतली. द्यूतप्रसंगी तिने समयसूचकता दाखवून आपल्या मुलांची रवानगी आजोळी केली व त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली. असामान्य पतिनिष्ठा तिने दाखवली. ती धीरोदात्त आहे. त्यामुळेच नलदमयंतीच्या कहाणीचा शेवटही शोकांत न होता सुखांत झाला. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.